पुण्यातील शेठ हिराचंद नेमचंद दिगंबर जैन बोर्डिंगच्या जागेसंदर्भात आज महत्त्वपूर्ण निर्णय झाल्याचा आपल्याला पाहायला मिळतोय. धर्मदाय आयुक्त अमोक कलोठी यांच्यासमोर एक सुनावणी पार पडली होती, ज्या सुनावणीमध्ये आज आता हा जमीन विक्रीचा जो व्यवहार आहे तो पूर्णतः रद्द करण्याचे आदेश धर्मदाय आयुक्तांनी दिले. आणि त्यानंतर या जैन बोर्डिंगमध्ये जर आपण पाहिलं तर मागच्या अनेक दिवसांपासून जो लढा या सगळ्या जैन बांधवांकडून उभारण्यात आला होता, आज त्या प्रत्येकाच्या चेहऱ्यावर एक आनंद आपल्याला पाहायला मिळतो. आपल्यासोबत डॉक्टर कल्याण गंगवाल आहेत. पहिल्या दिवसापासून खरं तर तुम्ही या लढ्यामध्ये अतिशय सक्रिय आणि हिरिरीने सहभागी होतात. आज अखेर तुमचा विजय झालाय, काय सांगाल?
या हा विजय सत्याचा विजय आहे आणि माझ्याबरोबर असलेल्या ह्या तरुण लोकांचा विजय आहे. मी एकटाच एक्क्याऐंशी वर्षाचा असताना दिवस रात्र मेहनत करत होतो. दोन दिवसावर अण्णा हजारेला पण सांगून आलो होतो आणि अण्णांनी असं सांगितलं होतं की हे जर आंदोलन पुढे चाललं तर मी स्वतः एच एन डीमध्ये येऊन बसेन, इतकं आम्हाला आश्वासन दिलं होतं. मला असं वाटतं की हा आमचा विजय सत्याचा विजय आहे आणि आमच्या ह्या तरुण श्रावकांचा विजय आहे. प्रत्येकाने केलेली तपस्या, साधूंचं सानिध्य, राजू शेट्टींचं गा मार्गदर्शन, या सगळ्या गोष्टी फळाला आल्या. पण त्यात सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी की पहिल्याच दिवशी मूर्तीचा अभिषेक करताना मी संकल्प केला होता की या मंदिराच्या विटेला जरी धक्का लागला तर मी आमरण उपोषण करेन, मरेपर्यंत उपोषण करेन. हे पहिल्या दिवशी मी डिक्लेअर केलं होतं आणि त्या दिवसापासून सक्रिय या आंदोलनात सहभागी आहे. आज मी खूप खूप आनंदी आहे, खूप खूप आनंदी आहे. यावर्षीची दिवाळी आम्ही साजरी केली नाही, दिवाळी आम्ही अजिबात साजरी केली नाही, आज आम्ही दिवाळी साजरी करतोय.
हा संपूर्ण लढा सुरू होत असताना अगदी सुरुवातीपासून, अगदी कागदपत्र जमवाजमव करण्यापासून माध्यमांपर्यंत ती बाजू पोहोचवल्यापर्यंत ज्यांनी अतिशय आघाडीने या सगळ्यामध्ये भूमिका बजावली, निस्वार्थीपणे भूमिका बजावली, ते अक्षय जैन आपल्यासोबत आहेत. दादा, आज धर्मदाय आयुक्तांनी व्यवहार रद्द करण्याचे आदेश दिले, तुम्ही उभारलेला जो लढा होता तो आज पूर्ण होतोय.
नाही, हा सर्व समाजाचा लढा होता. सुरुवातीला हो नक्कीच आम्ही चार पाच जण होतो. त्यानंतर हम चलते गए कारवा बढता गया, प्रत्येक जण सोबत यायला लागले. आणि फक्त मी पुन्हा सांगतो संकेत की हा फक्त जैन समाजाचा विषय नव्हता, हा विषय सर्व ओव्हरऑल हा हा सामाजिक विषय होता. हा ही जर ट्रस्ट किंवा ही जागा, ही वास्तू, हे मंदिर आणि हे हॉस्टेल जर विकलं गेलं असतं तर भविष्यात ज्या काही वेगळ्या प्रॉपर्टीज, हॉस्टेल्स, मंदिरं आणि अशी ज्या जागा आहेत त्या ह्याच पद्धतीने विकल्या गेल्या असतात. तर हा खूप चांगला मेसेज सेट झालेला आहे, हा संदेश गेलेला आहे. अडचणी आम्हाला आल्या तर नक्की शंभर टक्के खूप अडचणी आलेल्या आहेत. लोकांना विश्वास बसत नव्हता की सेल डीड झाल्यानंतर हे कसं काय रद्द होणार आहे. परंतु तुम्हाला सांगतो की इथं म्हणजे ही लहान मुलगी, ही सहा सात वर्षाची मुलगी आहे, इथपासून तर एटी वन एक्क्याऐंशी वर्षापर्यंतचे वयोवृद्ध आमच्यासोबत आहेत. आणि याच्यात लेडीजसुद्धा म्हणजे दिवाळी यांनी इथं साजरी केलेली होती. म्हणजे सहा सहा आठ आठ तासांच्या ब्लॉक्समध्ये इथं लोकं सकाळी यायची, काही दुपारच्या स्लॉटमध्ये यायची, काही रात्री थांबायची वगैरे. आणि याच्यात सर्वात जो मेन रोल प्ले करा तो आमचे जे आचार्य गुरुदेव आहेत त्यांच्या उपस्थितीमुळे जे ते आम्हाला वेगळी ताकद आणि इथं एन एनर्जी मिळाली. आणि आपलं मीडियाचं मनापासून धन्यवाद, कारण आपण लोकांनी जे आहे ताकदीने हा विषय लावून धरलेला, हे सोपं नव्हतं. कारण तुम्हाला आम्ही रात्री बोलवलं तरी तुम्ही रात्री यायचे, अकरा साडे अकरा बारा वाजता पण तुम्ही लोकं इथं होतात, सकाळी सहा साडेसहा सातला पण तुम्ही लोकं इथं होतात. त्यामुळे तुमचे मनापासून अभिनंदन, आभार. आता फक्त एकच आमची इच्छा आहे की हॉस्टेल जे आहेत लवकरात लवकर ते सुरू व्हावं, लवकरात लवकर जी मुलं इथं असायची त्यांना परत इथं ॲडमिशन मिळावं, हीच इच्छा आमची.
महिला वर्गही मोठ्या प्रमाणावर इथे आहे आणि छोटे एक मुलगी सुद्धा या ठिकाणी आहे. आपण सगळ्यांशी या ठिकाणी बोलूया. ताई, आज एक मोठा लढा जो होता तो पूर्णत्वास गेल्याचं पाहायला मिळतंय, काय सांग?
आज आम्ही खूप जास्त खुश आहे. आमचं मंदिर पण वाचलं आणि हॉस्टेल पण वाचलंय. आचार्य गुरुदेवांनी आम्हाला खूप मदत केली कसं काय करायचं. आम्हाला वाटलं नव्हतं की एवढ्या लवकर निकाल येणार, पण ते आज आलंय. खरोखरच आम्ही आमची दिवाळी आज साजरी करणार आहोत खरोखर.
ताई, हा सगळा लढा ज्यावेळी सुरू झाला होता आणि हा संपूर्ण लढा पूर्णत्वास जात होता, तर अक्षयदादाने जसं सांगितलं तसं सुरुवातीला त्रास खूप झाला. व्यक्तिगत तुम्हाला त्रास या सगळ्यामध्ये एक व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर प्रचंड प्रमाणावर झाल्याचं पाहायला मिळालेलं होतं. आज तो लढा खऱ्या अर्थाने पूर्णत्वास गेलाय, काय भावना आहेत आज?
नाही, बस आम्ही जिंकलो, बस एवढंच मला बोलायचंय.
भाभी आज खूप जास्त इमोशनल झालाय, खूप जास्त हॅपी आहे त्याच्यामुळे.
आज आवाज न करताही आमचा आवाज सगळ्यांपर्यंत पोहोचेल. आमचे चेहरेच बोलतायत आज आमच्या आवाजापेक्षाही. आणि संपूर्ण समाजाचं हे यश आहे. सगळ्यांनी ज्यांनी ज्यांनी म्हणजे शासन प्रक्रियेपासनं न्याय प्रक्रियेपासनं सगळेजण ज्यांनी ज्यांनी ह्या लढ्यामध्ये मीडिया असेल, बाकीचा समाज असेल, आमचा समाज तर आहेच, आमचे गुरुदेव, ह्या सगळ्यांचा आम्ही मनपूर्वक आभार प्रकट करतो. धन्यवाद.
काय सांगशील ताई, एच एन डी वाचलंय आपलं?
मला मी स्कूलमध्ये होते, मला आईबाबांनी सांगितलं की एच एन डी जिंकले. स्कूलमध्ये मी लगेच जाऊन इथं मी आले.
नाव काय होतं?
रायन.
आपलं एच एन डी वाचलंय, काय सांगशील?
एच एन डी हमारा फ्युचर है.
निश्चितच
मला एक सांगायचं महत्त्वाचं, जैन समाज हा कुठल्याही मनात क्लेश किंवा द्वेष ठेवत नाही आहे. यामध्ये राजकीय अराजकीय कुठल्याही व्यक्ती असतील, दुखावल्या गेल्या असतील तर त्यांना सगळ्यांना आम्ही इच्छामी तुकडम आम्ही माफी मागतो, आम्ही क्षमा मागतो. आणि सगळ्यांचे जे सहयोग, जे सहकार्य लागले आहे त्याच्याबद्दल पुन्हा जैन धर्मातल्या सगळ्या लोकांबद्दल सगळ्यांकडून मी सगळ्यांचेच आभार मान्य करतो, आभार करतो सगळ्यांचे.
निश्चितच अहिंसा परमो धर्म हीच जैन धर्माची शिकवण आहे. मात्र हे ही बोर्डिंग खरं तर वाचवत असताना, ही जागा वाचवत असताना, मंदिर वाचवत असताना जैन बांधवांना मोठ्या प्रमाणावर त्रास जो आहे तो देखील झाल्याचं पाहायला मिळालेलं होतं. मोठ्या रोषाला सुद्धा त्यांना सामोरं जावं लागलं होतं. काय सांगाल आज जास्त तुमच्या चेहऱ्यावरही प्रचंड उत्साह आणि आनंद दिसतोय?
आम्हाला खूप खूप आनंद झाला एच एन डी जिंकल्यामुळं आणि आमच्यासारखं सगळं झाल्यामुळं परत हे सक्सेस झालं.
सक्सेस झालं, आमच्यासारखं झालं म्हणून आम्हाला बरं वाटलं जरा.
आता इथे जे दोनशे वर्कर काम करत होते त्यांचे सगळ्यांचे काम पण सुटले होते, जसे वॉचमन आहे, साफसफाई कर्मचारी, मावशी, तर सगळ्यांना परत आता एक रोजगार मिळेल, त्यासाठी पण खूप चांगलं आहे. सगळ्यांसाठी हे डिसिजन खूप चांगलं आहे. Thank you so much.
की माझे वडील स्वतः ह्या एच एन डीमध्ये शिकले आहेत आणि माझे आज वडील एक नामवंत सी ए आहेत. हे माझा एक पर्सनल अनुभव आहे की ह्या एच एन डी हॉस्टेलमध्ये जे कोणी मुलं शिकतात ती मुलं सगळेच एकदम संस सुसंस्कृत होऊन बाहेर निघतात आणि आज गुरुदेवांच्या आशीर्वादामुळे हे पॉसिबल झालं आहे की हे आमचं हॉस्टेल हे वाचू शकलं आहे. हा हे मंदिर आमचं जैन मंदिर जे आहे ते आमचं जैन मंदिर वाचलं आहे. आणि आम्ही सिम्पल लोक आहोत, शांतिप्रिय समाज आहे, जिओ आणि जिने दो. जसं आचार्यश्रींनी सांगितलं होतं की आम्ही काही दंगल करणार नाही, आम्ही कुणालाही त्रास देणार नाही, एकदम शांततेत न्याय मान मागतोय आणि आम्हाला चांगला न्याय मिळाला आहे. आम्ही सरकार वर खूप खुश आहे. फक्त आणि फक्त हे देवाच्या कृपेने झालंय, समाजाच्या एकतेमुळं झालंय आणि महाराजांच्या आशीर्वादामुळं झालंय. महाराजांनी इतकं चांगल्या पद्धतीने हे पूर्ण मोहीम चालवली, अगदी कुठे कुणाला न त्रास देता, कुठल्याही इथल्या कुठल्याही माणसांच्या भावनेंना न त्रास देता आणि सगळ्यांना एकत्र आणून हा ही मोहीम पूर्ण पाडली आणि रिझल्ट मिळाला आणि सक्सेस मिळाला.
भारत में जितने भी जैन समाज के मुनि महाराज हैं और जो उनका कार्य है वो कार्य धर्म के आधार पे होता है. आज तक इतिहास में देखा जाए तो जो जैन समाज है वो परम अहिंसा मानने वाला समाज है और कोई भी अन्य समाज या अन्य व्यक्ति के ऊपर अन्याय अत्याचार करना उनके स्वभाव में नहीं है. तो हम लोग भी जहाँ जहाँ इस प्रकार के समस्याएं खड़ी होती हैं तो हमें धर्म के लिए, नैतिकता के लिए अच्छे लोगों के साथ खड़ा होना बहुत आवश्यक है। अभी जो इस कार्य में जो सफलता मिली है, तो सफलता का जो भी मूल फाउंडेशन है कि सत्यता उनके पास ही थी। हमारे ही लोभ और इस प्रकार की तृष्णा के वजह से कुछ लोग होते हैं जो इस प्रकार वर्तन करते हैं। फिर भी मैं इस जैन समाज, जैन मुनि आदि सभी को धन्यवाद देता हूँ। उन्होंने धर्म के आधार पर, सत्य के आधार पर, अहिंसा के आधार पर और बहुत ही सामंजस्यपूर्वक ये विजय हासिल की है।
निश्चितच आज धर्मदाय आयुक्तांच्या निकालामुळे कालपर्यंत आम्ही सगळे म्हणत होतो सेव्ह एच एन डी, आज आम्ही अभिमानाने म्हणतोय होय आपलं एच एन डी वाचलंय. कॅमेरा पर्सन हर्षद मुजुमदारसह Sanket Deshpande, top news Marathi, Jain boarding, Pune.